हे उघडायचा मोडायचा कटाळा येत नाही का हो तुम्हाला?
काय कंटाळा येते आता? म्हशीला तिथे गेल्यावर काय करायचं? सावली करावं लागेल.
म्हशीच सावली काय?
लाकडं कुठून आणायचं? काय केलं का?
ए येड.
म्हशीला लाकडं कुठून आणावा?
कशी बसली आवडी?
तिथं इथं बिंडा घेऊन जायचं हे बघ.
आवडे आवडे, जागा चेंज केली काय? आवडी भारी दिसायला व्हायची चपी केली तर.
हं.
आवडे बघ, तुझा कोटा मोडून टाकला तुझ्या मालकाने. मोडू जा म्हणती होय ती, मोडू जा म्हणती या.
तिला सावलीला न्यावं लागेल ना कारखान्याला कोटा.
तुम्हाला आलं की काम तीच असतंय, मोडायचं कोटा बांधायचा, मोडायचं कोटा बांधायचा.
कारखाना असंच असतोय मग.
आणि कपरोड वाचतंय का जगत का कसं काय होते काय माहिती. याला देऊन टाका इकडे, नाही देऊन सोडून टाका, सोडून द्या.
कुठं द्यावा सोडून?
कुठं बी सोडून द्या. हा.
कुठं द्यावा सोडून? अरे
सोडून द्यायचं.
जगलं ते आता.
ओढून नेऊन सोडून देऊ आपण ह्याला.
हा?
ह्याला ओढून नेऊन सोडून देऊ.
नाही बाबा.
का
राहू दे.
अहो लय मोठे जनावर आहेत ना हे, दोन चार बैल.
काय खायचं?
सोन्या गुन्ह्या कुठे आहेत?
घरी.
पप्पा, हे चिमणीचं पिल्लू आलंय तुमच्या दुकानामध्ये. आ
मी नाही त्याला मारीत हागत आहे पण.
हा ते फोन याच्या.
व्हिडिओ मध्ये म्हणते म्हणजे मग पिल्लू आलंय खरं. हे दुकान आहे, दुकानामध्ये चिमणीचं पिल्लू आलंय.
सारा बघ ना मग.
हे. हो काय?
आवाज येतो.
बोलत आहे कसं चव चव चिव चिव, पळालं पळालं पळालं, तिकडं पळालं ते, तिकडं जाऊन लपून बसलं. पलीकडे गेले बाप्पा ते.
तिकडे गेले पहिले.
गेलं पलीकडे. त्याला बोला बरं बाप्पा, ते बोलतं का?
हा, नाही.
ते कसं बोलून आपल्याला.
बोलतंय की. चिव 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 चिव. ए अरे इकडे की, कशाला लपायला लागलास? आमच्या दुकानात राहतस, खातस पितस आणि हितच पुन्हा हागतस बी. त्या चिमणीच्या गोष्टीहून झालं बघा बाप्पा हे, आहे का नाही? कावळा बी घरात घेतला की तो खातोय, तिथंच बसवतोय ते चिमणीच्या ह्याच्यामध्ये. चल इकडे चल, चल या.
कसं बसलं येऊन.
अरे नाही कसं येईल र.
चल चल.
कसं बघायला लागले.
चल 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 चल. हात लावला का? गेलं पळून, लपाय लागले. संगीत इकडे बघ. संगीत बरं आहे का आता? इकडे बघ की कसं तोंड झालं या.
बरं ना.
बारकुली बारकुली कठीण नाही करायची, कोंबड्यावानी कठीण करायची म्हणा. सुधारायला लय टाइम लागत नाही. इकडे बघ, तोंड केलं या.
याला याला याला.
ह्याची बी अशीच करायची. कसा बघायला लागलाय? तिकडे बघ.
ही पॅन्ट कोणाची ग? बायची ना?
खायची.
बायची पॅन्ट फाटली नाही, घाल देणार लेकराला मी.
तू काव घालून देतीस फाटलेलं?
मी घाल देत नाही, पण तू हे कपडे निवडलेस का?
हे काय इतके मोठे आलेत.
तुझे झाले का बरोबर?
इतक्या दिवसातून मला गरिबी आली माहिती का? नाही तर मला कपाटात ठेवायला जागा नव्हती कपाटात.
बरं आहे, तुला मग प्रत्येक गोष्ट तुला दिदूबाई असं नको बरं का. हा लगेच फाडायचे कपडे दिदूबाई असं नको बरं का.
अरे पण मी काय केलं? हे बघ, हे ड्रेस आहे तर पॅन्ट तर कोणच्या कोपऱ्यात आहे?
ते शर्ट आहे का काय ते खालचं?
स्वेटर नाही, टी शर्ट आहे, टी शर्ट.
सगळ्या चिंध्या निवडाय चालू केलं तर. हा, शर्टाचं तर लईच अवघड आहे बघ आता.
ह्या हे एक
एकदा किती भी वाजलं तरी तुम्हाला शर्ट फिर्ट नाही काय.
लॉंग ड्रेस फक्त ह्या दोन आहेत, म्हणजे तीन आहेत, पण ह्या हे आहे ह्याच्या पॅन्ट नाही, ते स्वेटर म्हणायचं आता. हे आहे ह्याच्या पॅन्ट नाही, हे ह्याच्या पॅन्ट नाही, हे ह्याच्या पॅन्ट नाही. काय करू सांग?
ह्याच्यावर हे टी शर्ट कुठं गेलं? हा खाली
ते खाली आहे आणि टी शर्ट आहे.
काय बाहेर घालीन का हे टी शर्ट?
पोरीचं शर्ट आहे ते. अरे का त्याच्यात का टाकायलीस ग?
मग पोरीचं शर्ट म्हणलीस की तू,
मी बी पोरगी आहे की र.
पण तुला ते काय आहे म्हणलीस की तुला ते.
चिडक खेळतीस तू.
बरं हे उशी संगच आहे तिकडं कारखान्याला.
हा काढता येते.
पुन्हा मग तुला जेव्हा वाटन का नाही ते कपडे खराब झाले तर
काढून मी ती उशी अशी उद्ध्वस्त करते.
उद्ध्वस्त, मग मारच खाल्ला मग बदबदाच बदबदाच मार खाल्ला मग.
ते मी कवा खात नाही, मला येत तेवढं फेकून द्यायचं.
उद्ध्वस्त करायचं नाही बाई, तुला सांभाळून ठेवावं लागत कपडे माहिती का, घालायला
बरं जाऊ दे, तेच तर येत नाही ना, त्यामुळेच तर हे विकायला लागले.
सांभाळून. तुला हमेशा बाई कपडे खराब करू नको म्हणलं की
महिन्याला दोन ड्रेस,
तुला वाटलं तरच महिन्याला दोन ड्रेसेस आणते आई, त्याच्यामुळे तू बी तसं केलंस.
ह्या वेळेस तीन ड्रेस आणलेत मला आल्यापासून. तीन ड्रेस, तीनच झाले तर.
तीन नाही झाले तुला एक ते पहिला पिवळा एक घेतला ना, त्याच्याबरोबर मला एक आणि तुला एक माझ्या नावाने घेतला होता, तुझ्या नावाला दोन घेतले होते, तर मला एकही आला नाही म्हणून ते बी घातलास तू.
हा हा ते तुझा होता ना, पण ते फाटला ना, पण फाटला ना त्यो.
फाडला कोणी फाडलाय?
ते मी नाही फाडला, पण मी बिनलाजीच आहे,
काय बिनलाजी आहेस म्हणे मी नाही फाडला.
मला सोडून दिली.
असली दिदी असली पॅन्ट होती दुसरी, असली पॅन्ट होती ना दुसरी कुठे
अय म्या कुठं हे हो बाई तुऱ्या हो काल नको.
जुन्या तिला घालायचं का ह्याच्यामध्ये पिशवीत? एक राहू दे वरी.
हा ती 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 टाक, मला येत नाही ती आणि चांगली नाही ती, मला आवडत नाही.
ही
विषय आवडण्याचा आहे. बघ बघ बघ, घालायचं काय नाही बरं का. हम्म.
नाही तुम्ही लय भारी बोलता तू. उशी उशाला घ्यायला असं आराम वाटत आहे माहिती का, किती तर आज 8 दिवस झाले.
आई आम्हाला बी कर की मग, आम्हाला बी कर.
हां उषा तुमचे कपडे घाला ना मग उशाने द्या.
माझ्या नावाचं आहे, मी कधी न फक्त तीनदा घातला आल्यापासून.
हा मग द्या उशीत घालते, तरीच घ्यायचं उशाला थोडं तोंड असं शिवायचं लगेच.
नग तेवढाच नाव आहे माझ्या सक्रातीला घालायला, सक्रातीला घालायला तेवढाच आहे माझ्याकडे.
हा मग सक्रातीला नवा घेईन ना तुला आधी तिला त्या भावजाईला तुला.
नग मला हेच घालायचं.